नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्क मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मी आज भाईंदर पश्चिम या ठिकाणी सुभाषचंद्र बोस मैदान या ठिकाणी उभा आहे आणि आपण पाहतायत माझ्या पाठीमागे जो टेंट मारलेला आहे, तो टेंट मारलेला जो आहे तो टेंट जो आहे वंचित बहुजन आघाडी या पक्षाने मारलेला आहे. आणि या ठिकाणी जे आहे एक आंदोलन सुरू आहे, धरणे आंदोलन सुरू आहे. या धरणे आंदोलन जे जे ठेवण्यात आलेलं आहे त्याचं एकच कारण आहे की मीरा भाईंदर शहरामध्ये शंभर बेडचा एक सुसज्ज दवाखाना या ठिकाणी निर्माण होत आहे. तो काशीमीरा लता मंगेशकर हॉल त्याच्या बाजूला होत आहे. आणि या जो हॉस्पिटल आहे या हॉस्पिटलला आमदार प्रताप सरनाईक यांनी त्यांच्या मातोश्रीचं नाव या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्याला त्या विषयाला या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने विरोध केलेला आहे. विरोध करण्याचं एकच कारण आहे, त्यांचं मत आहे की बहुजनांचे जे राजे आहेत छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव या हॉस्पिटलला देण्यात यावं असं या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने कंबर कसून या ठिकाणी आंदोलनाचा मार्ग स्वीकारलेला आहे. त्यांनी प्रशासक जे आहेत या ठिकाणी आयुक्त साहेब आहेत त्यांचा या ठिकाणी धिक्कार केलेला आहे की मीरा भाईंदर शहरामध्ये प्रशास प्रशासकीय निर्णय तुमच्या हाताला आले म्हणून तुम्ही काय M L A M L A साहेबांच्या मातोश्रीचं नाव देणार का? छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आम्हाला त्या हॉस्पिटलला पाहिजे, कारण जनतेचा पैसा जन जनतेच्या पैशाने उभारलेलं शासकीय रुग्णालय. आम्ही एक बात या ठिकाणी नमूद करू इच्छितो की मीरा भाईंदर शहराचे जे आमदार आहेत प्रताप सरनाईक यांनी पाठपुरावा करून या हॉस्पिटलची निर्मिती करण्यासाठी त्यांनी अहोरात्र मेहनत केलेली आहे, आम्ही मान्य करतो. परंतु प्रशासकीय निर्णय प्रशासकीय रीतिरिवाजाप्रमाणे झाला पाहिजे आणि या ठिकाणी तो होत नाही. आणि त्यासाठी जो आहे वंचित बहुजन आघाडीने कंबर कसलेले आहे की या ठिकाणी हे नाव जे आहे त्यांच्या मातोश्रीचं काढून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव त्या ठिकाणी देण्यात यावं. चला तर पाहूया छत्रपती शिवाजी महाराजांच्या नाव या हॉस्पिटलला कशाप्रमाणे लागेल. हे आंदोलन ह्या न्यायालय ह्या नावाला न्याय देण्यासाठी कुठपर्यंत धाव घेतील आणि या विषयाचा कसा न्याय होतो हेच पाहणे योग्य ठरणार आहे. चला तर मग पाहूया या विषयावरील पुढील सविस्तर बातमी. नमस्कार, जय महाराष्ट्र, जय भीम. काय सांगाल तायडे साहेब, आज या ठिकाणी धरणे आंदोलन तुम्ही केलेलं आहे, काय कारण आहे नेमकं, काय सांगाल?
हे धरणे आंदोलन यासाठी आहे की आपल्या मीरा भाईंदरमध्ये एक शासकीय रुग्णालय बनतंय, जे मल्टी स्पेशालिस्ट रुग्णालय आहे आणि ते शासकीय रुग्णालय आहे. ते काशीमीरा येथे जे लता मंगेशकर नाट्यगृहाच्या बाजूला हे हॉस्पिटल बनत आहे आणि याचा शासकीय ठराव पास केला आहे मीरा भाईंदर महानगरपालिका आयुक्तांनी. याचा ठराव जो पास झाला या ठरावाच्या विरुद्ध व त्यांचे जे प्रताप सरनाईक आहेत त्यांनी त्यांच्या मातोश्रीचं नाव दिलेलं आहे इंदिराबाई बाबूराव सरनाईक म्हणून, त्या नावाला विरोध म्हणून व त्या हॉस्पिटलला छत्रपती शिवाजी महाराज नाव देण्यात यावं यासाठी आम्ही इथे आंदोलनाला बसलोय.
नेमका उद्देश काय आहे तुमचा?
आमचा उद्देश हाच आहे की जो मनमानी कारभार चालू आहे तो मनमानी कारभार हा थांबला पाहिजे. कारण आज तुम्ही बघताय की शासकीय जागा, शासकीय मालमत्ता आणि शासनाचा पैसा हा जनतेचा पैसा, जनतेचा टॅक्स आहे. तर जनतेचा टॅक्सचा पैसा हा वापरून एक हॉस्पिटल बनलं जातं, तर त्या हॉस्पिटलचं नाव एखाद्या एम एल एच्या आईच्या नावाने का द्यायचं? त्यांचं सामाजिक योगदान काय आहे? तर तुम्ही महापुरुषांचं नाव द्या ना, ज्यांनी समाजासाठी खरंच काही काम केलं असतील आणि समाजासाठी त्यांचं योगदान असेल, अशा लोकांची नावं सार्वजनिक वास्तूला दिले पाहिजे. आणि असं प्रावधान सुद्धा आहे. असं मीरा म्हणजे महानगरपालिकेचं चारशे एकावन्न जे नियम लागू होतो त्यामध्ये लागू सुद्धा आहे.
तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव या ठिकाणी सुचवलेलं आहे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, काय नेमकं कारण काय?
छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांना हा प्रत्येक तळागाळातला व्यक्ती हा त्यांना मानतो, कारण ते जाणते राजे आहेत. त्यांच्या राज्यामध्ये, त्यांच्या स्वराज्यामध्ये कुठल्याही माणसावर कधी अन्याय झालेला नाहीये. आणि आज आपण बघत आहोत त्यांच्याच राज्यामध्ये अन्याय होताना दिसत आहे. सामान्य जनतेला डावललं जातं, सामान्य जनतेला विचारलं जात नाहीये व असे मोठे मोठे करोडोचे प्रॉपर्ट्या बनवून स्वतःच्या आई बाबाचं नाव लावलं जात आहे.
आपण धरणे आंदोलनाला बसल्यापासून आयुक्तांनी आपला संपर्क केला का?
नाही, अजिबात नाहीये. मला तर वाटतं की खालून वरपर्यंत सगळ्यांना सेटअप झालेले आहेत आणि त्यांना काही पडलेलं नाहीये. आजचा आमचा दुसरा दिवस आहे आंदोलनाचा. चोवीस तास आम्ही काल बसलो होतो, चोवीस तास बसलोय, अजूनपर्यंत आयुक्ताकडनं कुठलाच उत्तर आम्हाला मिळालं नाहीये.
तुम्हाला काय वाटतं ह्या सर्व विषयामध्ये राजकारण आहे का?
नक्कीच हे राजकारणच आहे ना. जेव्हा तुमच्या बोर्डवरती तुमच्या आईचं नाव असणार, तुमचं खूप लांबपर्यंत तुमचं नाव राहील, हे याकरिता त्यांनी त्यांचं आईचं नाव दिलंय. पण माझं तर स्पष्ट मत आहे की जर तुम्हाला शासकीय जागेला नावं द्यायचे असतील तर ते फक्त महापुरुषाची नावं देण्यात यावी. जर असंच जर राहिलं तर महाराष्ट्रामध्ये जेवढे आमदार आहेत आणि जेवढे खासदार आहेत, जेवढे मंत्री आहेत, या सगळ्यांच्या आईबाबाचे नावं दिले तर महापुरुष तर गायबच होऊन जातील इतिहासामधून. तरी म्हणून आम्ही हा विरोध करत आहोत.
आपल्याला काय वाटतं, प्रताप सरनाईक नाव बदलतील का?
बघा, नाव बदलतील की नाही बदलतील तो शेवटचा पर्याय, पण आमचं काम आहे एक जागरूक नागरिक म्हणून आणि एक जागरूक पक्ष म्हणून वंचित बहुजन आघाडी प्रयत्न करत आहे की हे नाव बदलून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव देण्यात यावं. आणि जर प्रताप सरनाईक जे एम एल ए आहेत त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं नावाचं जर एलर्जी असेल तर ते नाव त्यांच्या आईचंच नाव ठेवतील. जर त्यांना जर छत्रपती शिवाजी महाराजांची एलर्जी असेल तर त्यांनी स्पष्ट सांगावं, आईचं नाव ठेवावं आणि हे स्पष्ट सुद्धा होईल. जर तिथे आईचं नाव बदलून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आलं नाही तर हे पूर्ण मीरा भाईंदर शहर वासियांना कळेल की प्रताप सरनाईक आमदार यांना फक्त राजनैतिक फायद्यासाठी ते छत्रपती शिवाजी महाराजांना वापरतात, त्यांचं नाव कुठेही त्याच्या व्यतिरिक्त घेतलं जात नाही.
जर नाव जे आहे बदली नाही झालं तर तुमची पुढील भूमिका काय असणार आहे?
यानंतर आम्ही आता धरणे आंदोलनाला उपोषणामध्ये तब्दील करू व आमची जी लढाई आहे जी मंत्रालयापर्यंत जाणार आहे, कोर्टात जाईल आणि गरज पडली तर कोर्टाचे दरवाजे ठोकून आम्ही हे ठराव रद्द करण्यास पूर्ण प्रयत्न करू.
आपल्याला काय वाटतं, आयुक्तांना जर अधिकार भेटले कोणा शासकीय वास्तूला नाव देण्याचं, तर त्यांनी ह्या पदाचा गैरवापर केला आहे का?
बघा, मीरा भाईंदरचे जे आता सध्याचे जे आयुक्त आहेत ते I S अधिकारी आहेत, म्हणजे त्यांना एक खूप चांगला नॉलेज आहे. मात्र त्यांनी आता कोणाच्या दबावाखाली हे केलंय की काही सांगता येत नाही, पण हे जो निय हा जो त्यांनी केलेला आहे हा ठराव अतिशय वाईट आहे. आतापर्यंत जे झालं ते सोडून त्यांनी हा ठराव रद्द करावा पाहिजे असं माझं, कारण की जर तुम्ही जर प्रशासकीय अधिकारी आहेत तर तुम्हाला प्रशासनाची पूर्ण माहिती असायला पाहिजे. प्रशासनाच्या माहितीनुसार एखाद्या एम एल ए एम एल एच्या दबावाखाली न येता त्यांनी हा ठराव रद्द करून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव द्यावं.
काय सांगाल, आज या ठिकाणी धरणे आंदोलन घेतलं जात आहे, काय कारण?
कारण मीरा भाईंदरमध्ये जे हॉस्पिटल बनते, सरकारी हॉस्पिटल आहे आणि त्या हॉस्पिटलला एका आमदाराच्या आईचं नाव देण्यात येते, हे फार वाईट अवस्था आहे. कारण मीरा महाराष्ट्रामध्ये जर असं प्रत्येक आमदाराने जर केलं तर महापुरुषांचे नावं गायब होतील, आता साहेबांनी सांगितलं. परंतु आम्ही जे प्रयत्न करतो की मीरा भाईंदरमध्ये जे हॉस्पिटल बनलं त्या हॉस्पिटलचं नाव छत्रपती शिवाजी महाराजच झालं पाहिजे, हे आमचे पूर्ण प्रयत्न आहेत. आम्ही हे जर आंदोलनामध्ये नाही झालं तर आम्ही इथं मोठं आंदोलन उभं करणार आणि तरी पण ते नाव आम्ही शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजच करणार.